श्री gurucharitra_adhyay_19va Shri गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची चरणा करसंपुट जोडून विनवतसे तयवेळी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा कृपा करी का दातारा म्हणून लागला चरणांसी. एकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण सांगतसे विस्तारून गुरुमहिमा अनुपमा. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन एके गुरुची कथा. औदुंबरी तळी अतिप्रीता होते श्री गुरु परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न अनेक पुण्यवृक्ष तजून काय प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदाचार. श्री गुरु प्रीती औदुंबर कवन कारणे निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याचिया वृत्तांता. जदी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारिला. नखे करुणी दैत्यासी विदारिले कोपेसी. आतडी काढून या हर्षी घालीतसे माळगळा. तया दैत्याचे पोटी विष होते काळकुटी. जैसे बडवाग्नी सिंधुपोटी तैसे विष परियेसा. विदारण करता दैत्यासी वेधले विष त्या नखांसी. तापली नखे बहुअसी एक शिष्या एक चित्ते. तये समयी महालक्ष्मी घेऊन आली अति प्रीती औदुंबर फळ नामी शांती कारणे नखांसी. तये वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात. विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नृसिंहदेव देता झाला लक्ष्मीसी खेव. संतोषिनी उभय देव वर देती तयवेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी. सदा फळित तू होसी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितेसी. तुझ देखताची परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पावोनी लेक. फलप्राप्त होय निक पापा वेगळा होय नर. वांजनारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता. जो नर दे असेल दैन पीडिता सेविता होतील त्रियायुक्त. तुझे छाई बैसून जे जन करती जपानुष्ठान अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फल होय त्यांसी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्य बहुत भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी व्याधी नव्हती कवने दिवशी ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेसी कल्पनापूर्ती भरवसी कलियुगी कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझपाशी लक्ष्मीसहित शांतीसी म्हणून वर हर्षी नरसिंहमूर्ती तयवेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलियुगी तोच कल्पतरू. नरसिंहमूर्ती होता उग्र शांत झाला तयापासी. अवतार आपण तयाचे स्थान आपले असे साचे शांतवन करावया उग्रत्याचे म्हणून वासा औदुंबरी. वृक्षातळी अहर्निशी श्रीगुरु असती गौपेसी. माध्यान्ह काळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी पूजा करावया माध्यान्ही. श्रीगुरुजवळी येती नित्य नमन करुनी श्रीगुरुसी नेती आपले मंदिरासी. पूजा करिता विधीसी गंध परिमळे कुसुमे आरोगिनी तयावेळी पुनरपी येती औदुंबरी. एखाद्या समयी द्विजवरी विस्मय करीती देखोनिया. म्हणती अभिनव येती कैसा न करी भिक्षा ग्रामात ऐसा असतो सदा अरण्यवासा कवने परी काळकंठी. पाहू याचे वर्तमान कैसा क्रमितो दिनमान एखादा नर ठेवून पाहू अंत यतीश्वराचा. पाहू म्हणती श्रीगुरूचा अंत तेची जाती यमपंथ ऐसे विप्रमदोन्मत.
अधोगतीचे तेची इष्ट. उपजता भय ब्राह्मणासी गेले आपुले स्थानासी गंगानुज थडियेसी होता वृत्ती राखीत. त्याने देखिले श्रीगुरुसी आल्या योगिनी पूजेसी गंगेमध्ये नेता कैसी मार्ग झाला जळात. विस्मय करी तो नरू म्हणे कैसा यतीश्वरू द्विभाग झाले गंगानीर केवी गेले गंगेत. श्रीगुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. पाहता होता गंगानुज म्हणे झाले कैसे चोज अवतार होईल ईश्वर काज म्हणून पूजिती देवकन्या. येरे दिवसी मागुती हाती घेऊन आरती देवकन्या ओवाळीती श्रीगुरु ते नमोनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्रीगुरु निघाले योगिनींसहित जोका नर होता पाहत तोही गेला सेवेची. नदीतीरी जाता श्रीगुरु द्विभाग झाले गंगेत वारू भीतरी दिसे अनुपम्यपुर रत्नखचित गोपुरेसी. अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर. श्रीगुरु जाता समस्त पुर घेऊन आले आरती ओवाळून आरती नेले आपुले मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचिती बैसो घालिती तये समयी पूजा करती विधीसी जे का उपचार मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचिती बैसो घालिती तया समयी पूजा करीती विधीसी जे का उपचार षोडसी अनेक परी षड्रेसी आरोग्यगण केले तयवेळी. देखोनिया नरासी म्हणती तुका आलासी विनवितो नर स्वामी आसी सहज आलो दर्शनाते म्हणून लागला श्री गुरुचरणा तल्लीन होऊनी अंतकरणा. म्हणे स्वामी गिरिजारमणा होसी त्रयमूर्ती तुझी एक. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कोणासी जया दिवशी प्रकट करशी तू ते हानी होईल जाण. येणे परितयासी श्रीगुरु सांगती परियेसी आले औदुंबरापाशी गंगानुज समागमे. श्रीगुरूचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण वृत्तीस्थानी जाताची क्षण निदान त्यासी लादले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्यसेवा करीतो गुरु पुत्र पौत्र स्त्रिया करू महानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्रीगुरुसी नमन करी प्रतिदिवसी सेवा करी कलत्रेसी एकभावे करुनिया वर्तता ऐसे. एके दिवशी आली पौर्णिमा माघ मासी नमन करुनी श्रीगुरुसी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्नानी प्रयाग तोरू म्हणून सांगती द्विजवरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गया स्थान कैसे वाराणसी भुवन नेनो आपण यतीहीन कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयासी पंचगंगे संगमेसी प्रयाग जाणावे भरवसी काशीपुर ते गुळस्थळ दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळ ऐसे मनोहर जरी पाहसी प्रत्यक्षकार दाविन तुझा साला आता. बैसले होते व्याघ्रजनी दरिगा मागे दृढ धरुणी मनोवेगे तक्षणी गेला प्रयागा प्रातःकाळी. तेथे स्नान करुनी गेले काशी समाध्यांनी विश्वनाथा दाखवूनी सेवेची केले गयशी. ऐसा त्रिस्थळी आचरुनी आले परतोनी अस्तमानी येणे परी तया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रगट झाली ऐसी कीर्ती श्री गुरुमनी विचारती आता गौप्य येथे व्हावे ऐसे परी तयस्थानी गुप्त झाले श्री गुरुमुनी. अमरेश्वरा ते पुसोनी निघते झाले तयवेळी. श्री गुरु निकता तेथोनी आल्या 64 योगिनी विनविता ती करुणावचनी आम्हा सोडून केवी जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरती शनेसी अन्नपूर्णा तुम्हापाशी केवी राहू स्वामिया. येणे परी श्री गुरुसी योगिनी विनवती भक्तीसी भक्तवत्सले संतोषी दिदलात वर तयवेळी. श्री गुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरासी प्रगटार्थ जेने पूर्वेसी स्थान दिदला वर तयवेळी.
श्री गुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरासी प्रगटार्थ जाणे पूर्वेसी स्थान अमुचे तेथेची असे. तुम्ही राहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर अमरापूर पश्चिम तीर अमर स्थान तेहेची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजना करीत मनोकामना होय त्वरित तुम्ही त्यांसी सहाय्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी अमुच्या पादुका मनोहरी पूजा करती ते तत्परी मनकामना पूर्ती जाणा. येथे असता अन्नपूर्णा नित्य करती आराधना तेने होय कामना चतुर्विध पुरुषार्थ पापविनाशी काम्यतीर्थ सिद्धितीर्थी स्नान करीत सात वेळा स्नपन करीत तुम्हा सहित औदुंबरी. 60 वर्षे वांजेसी पुत्र होती शतायुषी ब्रह्महत्या पापनाशी स्नानमात्रे त्यास तीर्थी. सोमसूर्यग्रहणेसी अथवा मास संक्रांतीसी स्नान करती भक्तीसी अनंत पुण्य अश्वमेध. भक्तिभावे करून या देखा अन्न घालिता ब्राह्मणा एका कोटी ब्राह्मणासी एका भोजन दिले फळ असे. औदुंबर वृक्षातळी
जप करती जे मन निर्मळी कोटी गुणे होती फळे होम केलिया तैसेची. रुद्र जपोनी एकादशी पूजा करती मनोमानसी अतिरुद्र केले फळ सदृशी एकचित्ते परियेसा. मंदगती प्रदक्षिणा करता होय अनंत पुण्य पदोपदी वाजपेय यज्ञ फळ तेथे परियेसा. नमन करता येणे परी पुण्य असे अपरंपारी प्रदक्षिणा दोन चारी करुणी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ करिता जाना देवसमान देह होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणून सांगता ती गुरु 64 योगिनीसी. ऐसा निरोप देऊन श्रीगुरून निघाले तेथून जेथे होते गाणगाभुवन भीमातीर अनुपम्य. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गौप्य राहून औदुंबरी प्रकट रूपे गाणगापुरी राहिले गुरु प्रीती करी प्रख्याते झाले परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमान नाम एकोणविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.